सिकलसेल अनिमिया विशेष मोहिमेअंतर्गत मंदाणा परिसरातील हजारो नागरिकांची तपासणी. सिकलसेल अनिमिया हद्दपार करण्याच्या उद्देशाने नंदुरबार जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत शहादा तालुक्यातील मंदाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात मोठ्या प्रमाणावर सिकलसेल अनिमियाची तपासणी करण्यात आली. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या सहकार्याने ही मोहीम यशस्वी पार पडली. या मोहिमेत मंदाणा, वाघर्डे, पुरुषोत्तम नगर तसेच शहाणा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रातील हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवला. जिल्ह्यातील 100% सिकलसेल तपासणी करून हा आजार हद्दपार करण्याचा प्रशासनाचा संकल्प असून सिकलसेल हा गंभीर व महत्त्वाचा आजार असल्याने वेळेवर तपासणी व उपचार आवश्यक असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तपासणीत वाहक तसेच ग्रस्त रुग्ण आढळून येतात, त्यांना शासनामार्फत 2500 रुपये एवढे अनुदान मिळते. तालुक्यात आतापर्यंत सुमारे 80,000 सिकलसेल तपासण्या करण्यात आल्या असून त्यामध्ये 334 रुग्ण आढळून आले आहेत. सदर रुग्णांवर सध्या नियमित उपचार सुरू आहेत. आमदार राजेश पाडवी यांनी सिकलसेल विषयी मोलाचं मार्गदर्शन केलं. या दरम्यान मंदाणा येथे मंजूर असलेले ग्रामीण रुग्णालय अनेक वर्षापासून रखडलेले असल्याबाबत माजी उपसरपंच अनिल भामरे यांनी लक्ष वेधले. कार्यक्रमात शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, राज्यस्तरीय अधिकारी डॉक्टर गोविंद चौधरी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा क्षयरोग अधिकारी महेंद्र चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश वळवी, मंदाणा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र पाटील, वाघर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रकांत समुद्रे, पुरुषोत्तम प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर चोरडिया मॅडम, शहाणा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी संतोष पावरा यांच्यासह परिसरातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
मार्फत 21 तारखेपासून 7 तारखेपर्यंत त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये होते आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही खास करून शहादा तालुक्यामध्ये आणि तळोदा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी अरुणोदय सिकल सेल एनिमिया तपासणी शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी आज संपूर्ण जिल्ह्यातले सर्व वैद्यकीय अधिकारी, DHO साहेब असतील, सिव्हिल सर्जन साहेब असतील आणि क्षयरोग अधिकारी असतील, हे सर्व उपस्थित आहेत. त्याचबरोबर सहसंचालक मुंबईहून देखील त्या ठिकाणी चौधरी साहेब देखील आलेले आहेत आणि संपूर्ण तालुक्यातले वैद्यकीय अधिकारी आणि ज्या परिसरामध्ये सिकल सेल एनिमियाचा प्रभाव आहे अशा भागातले सर्व ग्रामीण भागात आम्ही त्या ठिकाणी गाड्या पाठवून त्या ठिकाणी सर्व 0 ते 40 वयोगटातल्या माता भगिनींना त्या ठिकाणी आम्ही आणून घेतलेले आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मास तपासणी या ठिकाणी आम्ही करतोय मंदाना PHC ला. आज त्याला मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात महिलांनी देखील त्याच्यात सहभाग नोंदवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील जास्तीत जास्त महिलांचा सहभाग, लहान मुलांना देखील तपासणी होईल यासाठी आम्ही संपूर्ण जिल्हा वैद्यकीय अधिकारी असतील, सर्वच अधिकारी, वैद्यकीय अधिकारी प्रयत्न करणार आहोत. आणि जे काय आमचे सोशल वर्कर आहेत किंवा मग NGO आहेत यांची आम्ही त्या ठिकाणी मदत घेऊ, ग्रामस्थांची मदत घेऊ आणि संपूर्ण जिल्ह्यात 100% स्क्रीनिंग कशी होईल, तपासणी 100% सिकलसेल अनिमियाची कशी होईल, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी किती रुग्ण बाधित आहे याची आकडा ह्या ठिकाणी मिळेल आणि त्या ठिकाणी सरकारकडे पाठवून आरोग्य विभागामार्फत त्याच्यात चांगलं नियोजन करून कायमचं उच्चाटन कसं करता येईल, समुपदेशन कसं करता येईल असं आम्ही त्या ठिकाणी ठरवणार. त्यासाठी आज मंदाना गाव त्या ठिकाणी हे अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवलं. त्यासाठी मोठ्या संख्येने लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद. जागेअभावी त्या ठिकाणी हे ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे, पण जागेला थोडी अडचण होती. आता जागा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जागा उपलब्ध झाली त्या ठिकाणी पूल नव्हता, तो आता पूल तयार झालेला आहे. आम्ही लवकरात लवकर याच्या मार्चच्या बजेटमध्ये आम्ही ते निधी उपलब्ध करून घेऊ आणि मार्च नंतर नक्की त्याला कामाला सुरुवात करू, जेणेकरून ह्या परिसरातलं एक ग्रामीण रुग्णालय 50 बेडचं 100 बेडचं त्या ठिकाणी निर्माण होईल आणि रुग्णांना चांगली सेवा त्या ठिकाणी देता येईल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत.